मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा सदस्य नोंदणी अभियानाला नागपूर इथं उत्साहात प्रारंभ झाला.
भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सदस्यता नोंदणी अभियानाला नागपूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी भाजपा राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील, पंकजाताई मुंडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पक्ष सदस्यत्व दिलं. या अभियानात पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील भाजपाचे सर्व मंत्री, खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सहभागी होणार आहेत. राज्यात या अभियानात एक कोटी एक्कावन्न लाख एवढी विक्रमी प्राथमिक सदस्य नोंदणी करण्याचा संकल्प पक्षातर्फे करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भाजपाच्या देशव्यापी सदस्यता अभियानाला प्रारंभ झाला. ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होत्या त्या राज्यात निवडणुकीनंतर सदस्यता अभियान राबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार राज्यात हे नोंदणी अभियान सुरू करण्यात आलं आहे.